उन्हाळी वाळवण म्हटलं की सांडगे तर आलेच. उन्हाळी वाळवणात सांडगे नसतील तर वाळवण अगदी अधुरं अधुरं वाटतं. आज आपण नवीन पद्धतीनं कोणत्याही डाळी न वापरता अगदी झटपट तयार होणारे सांडगे बघणार आहोत. हे सांडगे तोडायलाही अतिशय सोपे आहेत, अगदी झटपट तोडून तयार होतात. सांडगे एकदा बनवले की तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. सांडगे खराब होऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यायची हे व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीने सांडग्यांची भाजी कशी बनवायची हे व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजी अगदी चमचमीत झणझणीत अशी होते, भाकरी चपातीसोबत तर जबरदस्त लागते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. चला आता मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी हरभरे, एक वाटी मूग आणि पाऊण वाटी आपली मटकी घेतलेली आहे. सगळे कडधान्य स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. याच्यामध्ये साधं पाणी घालून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. कडधान्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी या दिलेल्या प्रमाणानुसार तुम्ही जर का सांडगे तयार केलेत तर याची चव मात्र खूप छान लागते. इथे बघू शकता थोड्याशा हाताने अलगद चोळून आपल्याला सगळे कडधान्य स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कडधान्यांमध्ये थोडाफार कचरा जास्त असेल तर तुम्ही दोन पाण्याने याला धुवू शकता. मी जे कडधान्य वापरलेले होते ते एकदम साफ होते, त्याच्यामुळे मी एका पाण्याने धुवून घेतलेले आहेत. धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये कोमट पाणी घालून एक 12 तासांसाठी याला झाकून ठेवायचं आहे. पाणी हे जास्तच वापरायचं आहे, जेणेकरून आपले जे कडधान्य आहेत त्यांना पाणी बिलकुलही कमी पडायला नको. पाणी व्यवस्थित असेल तर कडधान्यही व्यवस्थित आपले फुगतील. इथे मी रात्री 10 वाजता हे कडधान्य भिजत घातलेले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मी इथे काढून घेतलेले होते. पण कडधान्य भिजत घालण्यासाठी कोमट पाणी वापरले होतं. कोमट पाणी वापरल्याने काय होतं, कडधान्य आपले व्यवस्थित भिजले जातात आणि आपण जी मटकी मूग वापरलेले आहे त्यालाही एक 12 तासामध्ये मोड येतात. इथे बघू शकता 12 तासानंतरून आपल्या मुगालाही छोटे छोटे मोड आलेले आहेत आणि आपले सगळे कडधान्य व्यवस्थित असे फुगलेले आहेत. सगळ्या कडधान्यातलं जे आपलं पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते आपण पाणी एक्स्ट्राचं काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला भरडसर असं फिरवून घेणार आहोत. इथे बघू शकता आपले हरभराही कसे टम्म फुगलेले आहेत. आपण पहिल्यांदा मटकी फिरवून घेणार आहोत. मटकीतलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. फक्त वरची वरची मटकी घालून घ्यायची आहे आणि शेवटची जी मटकी राहील खाली त्याच्यामध्ये थोडीफार खर राहिलेली असते, त्याच्यामुळे ती व्यवस्थित चेक करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. यांचं मिश्रण बारीक करताना आपण याच्यामध्ये जराही पाणी घालणार नाही आहोत. आपण हे कडधान्य रात्रभर भिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं या कडधान्याने भरपूर असं पाणी शोषलेलं आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं पाणी याच्यामध्ये ॲड करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. इथे बघू शकता सगळे मटके आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवरती आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. रवाळ असा वाटण वाटलेला आहे, जराही आपल्याला स्मूथ पेस्ट बनवायची नाही, नाहीतर आपले सांडगे शिजत नाहीत लवकर. ते बघू शकता या पद्धतीने रवाळ अशी पेस्ट वाटून तयार आहे. एका पसरट अशा बाउलमध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण हरभरे बारीक करून घेणार आहोत. यातलंही पाणी काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत.
फक्त हरभरे बारीक करताना मी 2 ते 3 चमचे पोहे खायचे पाणी वापरलेलं आहे. रवाळ असं आपलं हरभऱ्याचं वाटण तयार आहे. त्यानंतर आपण मूग याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. सेम याच पद्धतीने मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवरती मूगही आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. मूगही बारीक करताना जराही पाणी वापरण्याची आवश्यकता पडलेली नाही मला. जर का थोडंसं पाणी घालावं असं वाटत असेल तर 1 ते 2 चमचे फक्त पोहे खायचं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जास्तीचं पाणी बिलकुलही वापरायचं नाही आहे. आणि जास्त झालं तर आपलं मिश्रणही पातळ होईल. मग अशा वेळी आपले सांडगे व्यवस्थित तुटल्या जात नाहीत आणि सांडगे सुकवण्यासाठीही जास्तीचा वेळ लागू शकतो. व्यवस्थित सांडगे सुकले नाही तर आपले सांडगेही खराब होऊ शकतात. त्यामुळं जेव्हा आपण ही वाटण वाटतो त्यावेळी थोडासा वेळ लागेल, पण वाटण आपलं पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. सगळं वाटण तयार झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि कलरसाठी एक अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. व्यवस्थित सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी स्टीलच्या ताटामध्ये सांडगे तोडून घेणार आहे. तुम्ही याच्याऐवजी कागदही वापरू शकता प्लास्टिकचा. ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि सोबत आपल्या हातांनाही तेल लावायचं आहे, नाहीतर मग सांडगे तोडून झाल्यानंतर आपले हात चणचण करतात. थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि सांडगे आपले असे या पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता 4 बोटांवरती मी मिश्रण ठेवलेलं आहे आणि अंगठ्याच्या आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने व्यवस्थित असे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. अंगठ्याच्या साहाय्याने मिश्रण जेवढं आकाराचं पाहिजे लहान मोठं तेवढं आपल्याला खाली सरकवायचं आहे, म्हणजे आपले पटकन सांडगे या पद्धतीने तोडून तयार होतात. मी सगळे सांडगे ताटामध्ये आणि परातीमध्ये तोडून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपण सांडगे दिवसभर कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत आणि त्यानंतर हे सांडगे संध्याकाळी काढून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या कागदावरती किंवा मग कॉटनच्या एखाद्या कपड्यावरती 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे सुकवून घ्यायचे आहेत. एकूण 3 दिवस आपण सांडगे वाळवलेले आहेत. सांडगे आतून थोडे जरी ओलसर राहिले तरी लगेच खराब होतात, त्यांना बुरशी पकडते. त्यामुळं सांडगे 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. सांडगे 3 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर एखाद्या पसरट भांड्यामध्ये 1 ते 2 दिवस रूम टेम्परेचरला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये हे सगळे सांडगे भरून डब्बा कोरड्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही डब्बा ठेवणार आहात त्याच्या आजूबाजूची जागा शक्यतो ओलसर नसावी आणि तुम्ही ज्यावेळी भाजीसाठी सांडगे काढून घेणार आहात त्याचवेळी त्या डब्याला एक 5 ते 10 मिनिटं हवा लागून द्यायची आहे. म्हणजे काय होतं, आपल्या सांडग्यांना कोंदट असा वास येत नाही. या पद्धतीने जर का तुम्ही सांडगे स्टोअर केले तर आरामात वर्षभर टिकतात. चला तर भाजी कशी बनवायची ते बघूया. इथे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे भाजीपुरते सांडगे घालून घेतलेले आहेत. एक 5 मिनिटं आपल्याला सांडगे मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, नॉर्मल लालसर होईपर्यंत. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहेत, 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेतलेले आहेत. कांदे लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदा भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. याच्याऐवजी तुम्ही लसूण खोबऱ्याची पेस्ट घालू शकता. आम्ही गावाकडे तीच वापरतो, पण आत्ता माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे अर्धा चमचा. नंतर आपण घरचा साठवणुकीचा मसाला घातलेला आहे 1.5 चमचा. व्यवस्थित 1-2 मिनिटं हे सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सांडगे बनवताना आपण याच्यामध्ये थोडंसं तिखट घातलेलं होतं, त्यामुळे मसाला वापरताना बेताने वापरायचा आहे. मसाला परतल्यानंतर याच्यामध्ये सांडगे घालून पुन्हा 1 ते 2 मिनिटं परतायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिश्रण एकसारखं करून आपल्याला एक झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करा. 10 मिनिटांनंतरून आपला सांडगा व्यवस्थित शिजला जातो. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. मी इथे मोठा चमचा भरून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचा कूट घालून पुन्हा एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती सांडग्याची भाजी परतून घ्यायची आहे. यासाठी तुम्ही रस्साही बनवू शकता किंवा अशी सुकी भाजी बनवू शकता. दोन्ही भाजी चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात. ही सांडग्याची भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला अतिशय मस्त लागते. जेव्हा तुमच्या मनात येईल भाजीला काय नसेल घरामध्ये तर तुम्ही पटकन बनवू शकता. इथे बघू शकता कसा सांडगा आपला आतपर्यंत शिजला गेलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.